नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता की तुम्ही थंबनेलमध्ये बघितलं असेल की वन विभागामध्ये खूप साऱ्या जागा निघलेल्या आहेत आणि तसंच आहे की वन विभागामध्ये किती जागा निघल्या आहेत त्याचीसुद्धा अपडेट मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जे काही व्हिडिओ आहेत माझे ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. ठीक आहे, तर बघा तुम्ही बघू शकता पुढे की नेमकं जागा किती निघलेल्या आहेत आणि तसंच डिवाईडसुद्धा केलेलं आहे की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत आणि कुठे कुठे कोणत्या जागा निघलेल्या आहे, तुमचं क्वालिफिकेशन किती पाहिजे त्यासाठी आणि तसंच एकूण जागांची जी संख्या आहे ती किती आहे हे पूर्ण मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्ही व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला वनरक्षक भरतीबाबत पूर्ण अपडेट मिळेल. ठीक आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्र वनरक्षक भरती प्रक्रिया, फॉरेस्ट गार्ड सिलेक्शन प्रोसेस. ठीक आहे, तर तुम्ही बघू शकता की यामध्ये काय काय आहे. बघा, तर महाराष्ट्र वन विभागाच्या वनरक्षक भरती 2025मध्ये सहभागी किंवा इच्छुक उमेदवारांसाठी निवड प्रक्रिया जाणून घेणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. ठीक आहे, तर ही प्रक्रिया विविध टप्प्यांमध्ये घेतली जाते. जसे की बघा तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र वनरक्षक भरती 2025मध्ये निवड प्रक्रिया कशी असते, शारीरिक चाचणी, लेखी परीक्षा, गुण तसंच मेडिकल आणि अंतिम निवड याची सविस्तर माहिती मी पूर्ण तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघू शकता. ठीक आहे, तर तुम्हाला बघा वनरक्षक भरतीसाठी जे काही सिलेक्शन प्रोसेस आहे ती सुद्धा तुम्ही बघू शकता. तर महाराष्ट्र वन विभाग वनरक्षक भरतीसाठी जी काही ॲड आहे, ठीक आहे, तर त्यासाठी उमेदवारांची निवड मुख्य 4 टप्प्यांमध्ये केली जाणार आहे. पहिली की लेखी परीक्षा, दुसरी कागदपत्र पडताळणी, तिसरी शारीरिक चाचणी आणि चौथा आहे अंतिम निवड. ठीक आहे, तर तुम्ही बघू शकता काय काय आहे. तर वनरक्षक भरती लेखी परीक्षा बघा कशी असते. तर वनरक्षक भरतीची लेखी परीक्षा ऑनलाईन पद्धतीने CBT टेस्टद्वारे घेण्यात येणार आहे आणि त्याखालील बघा तुम्हाला विषयसुद्धा दिलेले, सामान्य ज्ञानासाठी 15 प्रश्न आणि गुण आहेत 30, बुद्धिमत्तासाठी 15 प्रश्न आहेत, गुण आहेत 30, मराठीसाठी 15 प्रश्न, गुण आहेत 30, इंग्लिशसाठी 15 प्रश्न, गुण आहेत 30, एकूण 60 मार्काचा पेपर आहे. ठीक आहे, म्हणजे 60 प्रश्नांचा पेपर आहे आणि गुण आहे 120 मार्कांचा पेपर होणार आहे तुमचा. तर बघू शकता तुम्हाला पात्रता किमान 40% गुण आवश्यक आहे. परीक्षेचे स्वरूप MCQ प्रश्न आहे आणि online CBT test, negative marking नाही आहे. ठीक आहे, निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, तुम्हाला 40% गुण असणे आवश्यक आहे. पुढे बघू शकता तुम्ही तुम्हाला कागदपत्र कोणती पाहिजे आहे त्यासाठी. तर बघा वनरक्षक भरती प्रक्रिया 2025 लेखी परीक्षेत उत्तीर्ण झाल्यानंतर कागदपत्र पडताळणीसाठी होईल दिवे आणि खालील कागदपत्रे असणे आवश्यक आहे. तर बघा शैक्षणिक प्रमाणपत्र 12वी किंवा समकक्ष ओळखपत्र, आधार किंवा पॅन कार्ड किंवा बँकेचं जे पासपोर्ट, ठीक आहे, ते पाहिजे, किंवा जात प्रमाणपत्र, डोमिसाईल, तसंच नोकरी पात्रतेसाठी लागणारी इतर कागदपत्र जसं की तुमचं 10वी 12वीचे मार्कशीट वगैरे वगैरे. तर जर कोणत्याही उमेदवाराकडे आवश्यक कागदपत्रे नसतील तर त्याची निवड काय रद्द केली जाणार आहे. तर पुढं तुम्ही बघू शकता की शारीरिक चाचणीमध्ये काय असणार आहे की शारीरिक चाचणी कशी केली जाणार आहे.
तर बघा तुम्ही, कागदपत्रे पडताळणी नंतर झाल्यानंतर लगेच पात्र उमेदवारांची काय शारीरिक चाचणी घेतली जाणार आहे आणि यामध्ये उमेदवारांची शारीरिक क्षमता, उंची, वजन, छाती यांची तपासणी होईल. बघा पुढे पण बघू शकता तुम्ही की 17 मिनिटे किंवा नियमानुसार, ठीक आहे, 5 किलो रनिंग राहणार आहे पुरुषांसाठी. तसंच पुरुषांना 163 सेंटीमीटर हाईट पाहिजे आणि छाती पाहिजे 79 सेंटीमीटर फुगून 84 सेंटीमीटर झाली पाहिजे आणि लांबीची उडी जी असते लॉंग जम्प ती 4 मीटर. आता महिलांसाठी सुद्धा 3 किलोमीटर रनिंग आहे, 12 मिनिटे किंवा नियमानुसार त्यांच्या जे आहे ते, ठीक आहे, 12 मिनिटे दिलेले असतात. उंची किमान 150 सेंटीमीटर पाहिजे, लांब उडी किमान 3 मीटर झालेली पाहिजे. शारीरिक चाचणीसाठी एकूण 80 गुण आहेत. आणि बघा पुढे की वनरक्षक भरतीमध्ये लेखी परीक्षा 120 गुण व शारीरिक चाचणी 80 गुण या दोन्ही टप्प्यातील गुण एकत्र करून फायनल मॅरिट लिस्ट तयार केली जाईल. मेरिट लिस्ट बेस्ड सिलेक्शन, ज्यांचे एकूण गुण सर्वाधिक असतील त्या उमेदवारांना अंतिम निवडीसाठी पात्र ठेवले जाईल. पुढे बघू शकता तुम्ही की पहिल्या टप्प्याला लेखी परीक्षा, दुसरा आहे कागदपत्र वगैरे तपासणी वगैरे काय डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि तिसरा जो आहे तो शारीरिक चाचणी. त्यामध्ये तुम्हाला माहितीच की 80 गुणांची असते शारीरिक चाचणी आणि निवड यादी एकूण गुणांवर आधारित असते तुमची निवड यादी. तर पुढे बघू शकता तुम्ही की वनरक्षक भरती 2025 ही निसर्ग व पर्यावरण सेवेसाठी उत्कृष्ट संधी आहे. यामार्फत तुम्हाला सरकारी नोकरीची उत्तम संधी मिळते. यामध्ये लेखी परीक्षा, डॉक्युमेंट, शारीरिक चाचणी व गुणांवर आधारित अंतिम निवड अशा 4 टप्प्यांमधून उमेदवारांची अंतिम निवड होते. पुढे बघू शकता की या भरती प्रक्रियेमध्ये मुलाखत घेतली जाणार नाही. काही की मुलांचं विचारणं असतं ना की मॅम मुलाखत होणार आहे का, तर नाही, मुलाखत वगैरे काही होणार नाही आहे. लेखी परीक्षेला निगेटिव्ह मार्किंगसुद्धा नाही आहे आणि तसंच की शारीरिक चाचणीमध्ये जे गुण दिले जातात तो होय तर काय फिजिकल टेस्टला 80 गुण निश्चित करण्यात आलेले आहे. पुढं तुम्हाला अजून वनरक्षक भरती संदर्भात विचारायचे असल्यास तर तुम्ही मला कमेंट करा किंवा आमच्या, ठीक आहे, तुम्ही कमेंट करा मला जर तुम्हाला वनरक्षक भरती संदर्भात जर अजून काही अपडेट पाहिजे असेल तर. तर तुम्ही बघू शकता की यामध्ये नेमकं ही प्रोसेस कशी आहे कशी नाही आणि तुम्हाला तसंच की विषय कोणकोणते आहे तुम्हाला अभ्यासासाठी. यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, काही नाही आहे. खूपच सरळ सेवा म्हणजे सरळ सेवा भरती प्रक्रियेने ही प्रक्रिया महाराष्ट्र वनरक्षक भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. तर तुम्ही जर 12वी पास वगैरे असाल तर तुम्ही ॲप्लिकेशन देऊ शकता, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता आणि तुमची रनिंग वगैरे चांगली असेल तर नक्कीच तुम्ही ट्राय करायला हरकत नाही. कारण की एखाद्याचं सांगता म्हणजे कसं असतं की एखाद्याचा पेपर निघाला तर रनिंगमध्ये थोडेफार मार्क जर पडले तर होऊन जात असतं. तर नक्कीच व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.